नमस्कार. अंताजींनी गोपाळ, इंदू आणि पप्याला सांगितलेलं असतं की तो एक कट्टर गुन्हेगार आहे. खरं सांगायचं तर गुंड आहे गुंड तो. अहो तो कुणालाही मारू शकतो, त्यामुळे तुम्ही त्याच्या नादाला लागू नका. तेव्हा गोपाळ अंताजींना बोलतो, अंताजी काका, काहीही झालं तरी त्या गुंडाला मला पकडायचंच आहे. त्या गुंडाची अवस्था खूपच भयानक करायची आहे. त्यावेळेला अंताजी बोलतात, गोपाळ अरे शाणा असशील ना तर याच्या नादाला लागू नकोस, हा खूपच खूपच भयानक आहे हा, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काहीही असू दे तरी सुद्धा तू आम्हाला मदत करणार आहेस की नाही सांग. तेव्हा अंताजी बोलतात, गोपाळ अरे तुला नाही पटणार, अरे तो सगळ्यांचा जीव घेऊ शकतो, जीव. तेव्हा इंदू बोलते, अंताजी काका तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे, पण कितीही काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर त्याचं सर्व सत्य सर्वांसमोर आणलंच पाहिजे. गावातली लोक घाबरायला लागलेत, घरातून बाहेर पडत नाही आहेत, गावात त्या भूताचीच दहशत झाली. आपल्याला आपल्या गावात त्या भूताची दहशत होऊन चालणार आहे का? तेव्हा अंताजी बोलतात, मला तुमचं सगळं म्हणणं पटतंय, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा त्या गुंडाच्या नादी लागणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकण्यासारखं आहे. आता तुम्ही ठरवा काय करायचं ते. तेव्हा गोपाळ म्हणतो, मी तर ठरवलंय, त्या भूताच्या नांग्या ठेचत, त्याच्या झिंजा उपटत, त्याला सर्व गावकऱ्यांसमोर आणणार आणि त्याला तूड तूड तुडवणार. तेव्हा अंताजी काका हसायला लागतात आणि म्हणतात, काय त्या भूताला तू तूड तूड तुडवणार? गोपाळ, मला तुझा कॉन्फिडन्स मात्र जाम आवडला, पण हा कॉन्फिडन्स काही कामाचा नाही, कारण तो खूपच पोचलेला गुंड आहे. त्याच्या नादी लागशील तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. अरे असं नको करूस, असं का वागतोयस तू, समजून घे. गोपाळ, तुझ्या अशा वागण्यामुळे खूपच मोठं भयानक भयानक सत्य सर्वांसमोर येईलच, पण सर्वांचा जीव सुद्धा जाऊ शकतो. तेव्हा गोपाळ बोलतो, काही होणार नाही, या वेळेला त्याला आपली ताकद दाखवायला पाहिजे. काय इंदू? तेव्हा इंदू बोलते, अगदी बरोबर, या वेळेला हा गुंड आमच्या तावडीतून सुटणार नाही म्हणजे नाही. या वेळेला आम्ही त्याला चांगलाच धडा शिकवणार आणि जोपर्यंत आम्ही त्याला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत तरी आम्ही त्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, पोरांनो आता तुम्ही जर का एवढं ठरवलंच आहे तर मात्र लवकरात लवकर त्या गुंडाला आपण पकडूयाच. त्या गुंडाला जर का आपण पकडलं तर सगळ्या गावकऱ्यांची जी भीती आहे ना ती मनातून गायब होईल. ठीक आहे, चला आता लवकरात लवकर मिशन मांजा फत्ते करूया, त्याला लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणूया आणि तूड तूड तुडवूया. इकडे मोठ्या बाई खूपच घाबरलेल्या असतात, त्या त्यांच्या बेडरूम मध्ये बसलेल्या असतात. त्याच वेळेला तिथे अंताजी आलेले असतात. अंताजी मोठ्या बाईंना म्हणतात, आनंदी तुला माहिती तरी आहे का? अगं त्या पाटलाच्या माळावरती जो भूत फिरतो ना तो दुसरा तिसरा कोणी नसून तो मांजा गुंड आहे, गुंड. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अहो मला माहिती आहे, त्या पोपटरावनीच त्याला भूत म्हणून तिथे पाठवलंय जेणेकरून गावात दहशत निर्माण झाली पाहिजे. पण काही झालं तरी सुद्धा आपल्याला मात्र सावध राहायला पाहिजे. त्यावेळेला लगेच अंताजी बोलतात, काय बोललीस तू, परत बोल. त्या पोपटरावनी पाठवले त्या गुंडाला, आता तर त्या पोपटरावच्या झिंजा उपटल्याच नाही ना, त्याला सगळ्या गावकऱ्यांसमोर बोलता करायला लावलं तर नावाचा अंताजी दिग्रसकर नाही मी. आता मी काय करतोय ना आनंदी ते बघ, बघ तो कसा फडा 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 बोलतो ते, त्याशिवाय मी शांतच बसणार नाही. तेव्हा लगेच आनंदीबाई बोलतात, अहो तुम्ही कशाला नादाला लागताय, तुम्ही नका हो नादाला लागू, तो कसा आहे तुम्हाला स्वतः माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही त्याला पकडायला जाणार आहात का? तेव्हा अंताजी बोलतात, हो जाणार, कारण त्याला पकडणं आता आपल्यासाठी खूपच गरजेचं आहे. त्याला जर का पकडलं नाही ना तर कदाचित घरातून बाहेर पडणं सुद्धा मुश्किल. मोठ्या बाई म्हणतात, अहो नका पडू बाहेर, जोपर्यंत हे भूत प्रकरण थांबत नाही ना तोपर्यंत तुम्ही बाहेर पडू नये अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, ए तू काय डोक्यावर वगैरे पडलेस की काय, तू काय मला घर कोंबडा बनवून ठेवतेस की काय, जरा विचार कर, मी अंताजी अंताजी या अंताजी दिग्रजकरला मारायला अजून कोणी पैदा झाला नाही, कळतंय का? तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो तुमचा हा ओव्हर कॉन्फिडन्सपणा आहे ना तो तुमच्याजवळ ठेवा, तो पोपटराव किती खालच्या थराला जाऊन वागतोय तुम्हाला माहिती सुद्धा नाही, तो काहीही करू शकतो. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, मी तुम्हाला सांगितलंय ते तुम्ही ऐकणार आहात की नाही? तेव्हा लगेच अंताजी बोलतात, मी कधी बायकांचं ऐकत नसतो आणि मी माझ्या बायकोचं सुद्धा ऐकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आनंदी, तू या गोष्टीपासून लांब राहिलीस ना तर बरं होईल. उद्या जर का तू या गोष्टीमध्ये कुठे सापडलीस तर मात्र मला काही करता येणार नाही. तेव्हा आनंदी तुला आधीच सांगतोय, जेवढं होईल तेवढं माझ्यापासून लांब राहा. तेव्हा आनंदीबाई खूपच घाबरतात. इकडे रात्रीच्या वेळेला गोपाळ, इंदू, पप्या सगळेजण पाटलाच्या मळ्यावरती आलेले असतात आणि त्यांच्यासोबत अंताजी आणि आत्तोबा सुद्धा असतात. व्यंकू महाराज तर बाहेरगावी गेलेले असतात.
त्याच वेळेला लगेच अंताजी इंदूला बोलतात, इंदू गोपाळ तुम्ही दोघं एकत्र राहा आणि पप्या तू आमच्यासोबत चल, जेणेकरून उगाच तू घाबरायला नको. आणि इंदू गोपाळ तुम्ही एक काम करता का, आत्तोबांना तुमच्यासोबत ठेवा. तेव्हा आत्तोबा बोलतात ठीक आहे, मी या दोघांसोबत राहतो आणि पप्प्याला घेऊन तुम्ही जा. तेव्हा लगेच अंताजी बोलतात ठीक आहे. आणि अंताजी आणि पप्प्या एकीकडे गेलेले असतात आणि हे तिघ जण एकीकडे असतात आणि त्या भूताला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात मात्र ती लाल साडीवाली बाई, दाढीवाली बाई तिथे आलेली असते. तिची वेणी खूपच मोठी असते. गोपाळने तिला बघितलेलं असतं. गोपाळ म्हणतो ये ये, तुला चांगलाच तुडवतो, आज तर तुला सोडणारच नाही, मोठा गुंडा आहेस काय तू, नाही ना तुझं चांगलाच माज उतरवला तर नावाचा गोपाळ व्यंकट दिग्रसकर नाही मी. आता काय अवस्था करतो ना ती बघच. तेवढ्यात मात्र तो मांजा तिथे आलेला असतो आणि तो जोरात वेणी गोपाळवर फेकणार. तेवढ्यात मात्र गोपाळ त्याच्या काठीला ती वेणी गुरफटतो आणि ती वेणी गडगड गडगड फिरवतो. फिरवल्यानंतर मांजाच्या डोक्यावरचा वीक निघून जातो आणि सगळ्यांना समजतं की हा भूत नाही तो. नंतर इंदू, गोपाळ आणि आत्तोबा त्या भूताला चांगलंच बदडून काढतात. आत्तोबा मोठमोठ्यानी अंताजी अंताजी लवकर या. तेव्हा अंताजी आणि पप्या तिथे आलेले असतात आणि अंताजी आणि पप्या सुद्धा त्या गुंडाला चांगलंच बदडून काढतात. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो लाज नाही का वाटत तुला, लहान मुलांना घाबरवतोस काय तू? अरे तुझी हिंमत होती ना तर तू माझ्यासमोर यायचं होतंस, तुझी अशी अवस्था केली असती ना की बघितलीच नसतीस तू. अरे मोठा गुंड तू म्हणे, चल आता चल. आणि गोपाळ आणि अंताजी त्याची कॉलर पकडत त्याला फरफटत गावात घेऊन येतात. सगळ्या गावकऱ्यांना गोळा करतात आणि सगळ्यांच्या पायावर त्या भूताला टाकतात आणि म्हणतात गावात भीती निर्माण करणारा नालायक माणूस हाच आहे, हा मांजा. खरं सांगायचं तर खूप मोठा गुंड आहे, याला सगळेजण घाबरतात. खरं सांगायचं तर मांजा म्हणजे माहिती आहे ना, गळे कापतो गळे हा. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरतात. त्यावेळेला गोपाळ बोलतो अरे घाबरताय काय, तुडवा याला, अरे हा एकटा आहे आणि आपण किती जण आहोत, याला चांगलं तुडवून तुडवून काढा, याची अवस्था खूपच बिकट करा, परत कधी हा उभा राहिला नाही पाहिजे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सर्वांना बसतो. सर्वजण खूपच घाबरलेले असतात, त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटतच नसतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अंताजी त्या गुंडाजवळ जातात आणि त्या गुंडाला विचारतात, बोल तू कोण आहेस?
तुला कोणी पाठवलं? खरं तर मी तुला ओळखतो, पण मला तुझ्याकडून ऐकायचं आहे. तेव्हा मांजा बोलतो, मला माफ करा, मला पोपटरावनी सांगितलेलं तेच मी काम करत होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर पोपटरावचं नाव सर्वांसमोर आलंय म्हटल्यावरती खरोखर पोपटरावच्या झिंजा उपटत, त्याला फरफटत बदडत पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.